न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा डॉक्टर महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी मागे घेण्याच्या कारणावरून परवा झालेल्या खुणी हल्ल्यात बाळासाहेब सरवदे या युवकाचा निर्गुण खून झाल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच भाजपच्या कथित दडपशाही विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर शांततेत मूक आंदोलन करण्यात आले या आंदोलनाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब सरवदे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली या मूक आंदोलनात खासदार प्रणीती शिंदे माजी आमदार कॉम्रेड आडम मास्तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष महेश गादेकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड जिल्हाध्यक्ष अजय दासरी मनसेचे नेते दिलीप जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर लोकसभा अध्यक्ष प्रशांत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख महेश धाना काँग्रेसचे प्रवक्ते अशोक निंबर्गी कॉम्रेड मेजर युसुफ शेख यांच्यासह हो, स्वर्गीय बाळासाहेब सरवदे यांचे नातलग व महाविकास आघाडीतील विविध पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येला उपस्थित होते आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून काल परवा जे शांततेत लोकशाही पद्धतीने आम्ही आज केलं जो निरागस जीव गेला त्याच्या समर्थनात त्याच्या कुटुंबियाच्या सोबत आम्ही आहोत भारतीय जनता पक्षाची जी सत्तेसाठी भूक आहे त्यासाठी ते कोणत्याही पद्धतीत ते काहीही करू शकतात विजय हासिल करण्यासाठी भाजपचा खरा चेहरा जो आहे तो आज सगळ्यांसमोर आलाय कारण का फक्त पैसा सत्ता नाही पण आता ते रक्तावर येऊन थांबल्यात आणि या सोलापूरकरांना त्यांचा खरा चेहरा दिसला की ते लोकांच्या सेवेसाठी त्यांना सत्ता नकोय पण जीव घेऊन सत्तेत येण्यासाठी भाजपचं कट कारस्थान पहिल्यापासून चालू आहे आज तो खरा चेहरा त्यांचा एक्सपोज झालाय दोन निरागस लोकांमध्ये कुटुंबांमध्ये भांडण लावण्यात त्यांची एक निरागस जीव बळी घेण्याचं कट कारस्थान केवळ सत्तेसाठी बिनविरोध होण्यासाठी निवडणूक हे सगळं चालू आहे आणि फक्त सोलापुरात ते सोला पण ठिकठिकाणी थीक चाललंय लोकशाही संविधानाची वारंवार अपमान होतोय मग ते फॉर्म घेण्याच्या एबी बी फॉर्मचा विषय असेल विड्रॉयचा विषय असेल आज भाजप कोणत्याही स्तराला जाऊ शकतो निवडणूक लढण्यासाठी हे साबित आणि त्या सगळ्या प्रशासन आणि शासनाच्या विरोधात त्यांचं जे कट कारस्थान चालू आहे त्याच्या विरोधात आज आम्ही मुक मोर्चा इथे या ठिकाणी घेतला ह्याच्यानंतर पण आमची लोकशाही टिकवण्यासाठी संविधान टिकवण्यासाठी आणि जनसेवा करण्यासाठी आमची जी लढाई आहे या राक्षसी भाजपाच्या विरोधात चालू okay. okay. महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा